फक्त दोघं जण घेतले, ते बी नाही घेणार होते. ह्या दोघं जणांना
बाकीचे म्हणजे शाळा बुडली.
बाकीचे तिथंच आहे. हो, त्या दिवशी झालं सोमवारी.
फक्त बिल्डिंगा बांधण्यासाठी पैसा आहे तुम्हाला, त्यासाठी पगार नाही आहे, विद्यार्थ्यांसाठी बस नाही आहे. सगळा कार्यक्रम चालू आहे.
हमारी मांगे, शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं.
मामल्याचे किती विद्यार्थी घेतले?
एकही नाही.
मग त्या त्या मग मामल्याच्या विद्यार्थ्यांची शाळा बुडाली.
रोजच नाही घेत. हो, मामला आणि वायगाव, वायगावचे पण नाही घेत कधी कधी.
म्हणजे
आपण इथे कशासाठी जमल्या?
आज माझ्या आजूबाजूला ही जी लहान मुलं दिसतात आहे, ही मामला, दुधाळा, चकनिंबाळा आणि आजूबाजूच्या जंगलातील गावातून आहेत आणि ही मुलं जवळपास पंचवीस सव्वीस किलोमीटरहून येतात, चंद्रपूरला शाळा शिकण्यासाठी येतात आणि यांच्यासाठी बसेस नाही आहेत. बरेचदा तिथे गावकरी आणि लोक यांनीच बस भरून जाते. ह्या मुलांना अर्धवट काही दोन चार मुलांना घेऊन बाकीच्या मुलांना तिथे सोडून ह्या बसे ह्या बसेस इथे येतात आणि हे मुलं शाळेपासून त्या दिवशी वंचित राहतात. यांचे कधी कधी क्लास मिस होतो, पिरियड मिस होतात आणि म्हणून एक निवेदन द्यायला मी ते आगार प्रमुखांना आलो आहे की बसेसची संख्या वाढवा. चंद्रपूरमध्ये कोट्यावधीचं नवीन बसस्टँड बनतो आहे, अनेक अशा शुभ सुशोभीकरणाच्या वस्तू इथे बनवल्या जात आहेत, पण नेमकी बसस्थानकाच्या मार्फत बसची सुविधा ही व्हायला पाहिजे. परिवहन महामंडळाच्या मार्फत जंगलामध्ये राहणाऱ्या लोकांसाठी आणि शिक्ष विद्यार्थ्यांसाठी जी सोय व्हायला पाहिजे ती न होता ना दुसऱ्या कुठल्या तरी याच्यासाठी निधी खर्चला जातो आणि मुख्य जी सेवा मिळायला पाहिजे विद्यार्थ्यांना ती मिळत नाही आहे. आणि म्हणून हे निवेदन देण्यासाठी इथे शंभराच्या संख्येने इथे विद्यार्थी जमलेले आहेत आणि आपली मागणी घेऊन इथे जमलेले आहेत.
आहे आमच्या आमच्या गावाचे नाव चेकनिंबाडा आहे. या आमच्या गावच्या चेकनिंबाड्याचे बस बरोबर नाही असल्यामुळे आम्ही इथं जमलेलो आहोत. आमच्या गावच्या मामले आमच्या गावले जाताना मामला पडते, तिथं बस काही थांबत नाही. पॅसेंजर असल्या पॅ पॅसेंजर जास्त असल्यामुळे ते थांब थांबत नाही. आणि आमच्या आमच्या सुट्टीच्या वेळी बस लवकर लवकर लागते म्हणून आम्ही दोन पिरियड सोडून येतो.
शाळा बुडते म्हणा.
शाळा बुडते आमची.